नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत, काल जो मी व्हिडिओ अपलोड केलेला होता चना रब्बी हंगामाचा, आता सुरुवात होणारच आहे पंधरा वीस दिवसांनी, कारण की आता Soyabin सोंगणीला सुरुवात झालेलीच आहे. जे अर्ली व्हेरायटी आहे त्यांनी काही भागात Soyabin सोंगणीला सुरुवात केलेली आहे, परंतु यावर्षी खूप जास्त पावसामुळे काही भागात प्रचंड प्रमाणात सोयाबीनचं नुकसानही झालेलं आहे. तरी पण आपल्याला समोर जावे लागेल, आता रब्बी हंगामाला सुरुवात होईल नाही का. आणि शेतकरी मित्रांनो अशी कमेंट केलेली आहे शेतकरी मित्रांनो की तण नियोजन सांगा आणि जो काही जमिनीमध्ये जो काही काळी कचरा असतो ह्यो सडल्या जातो शेतकरी मित्रांनो, तर याच्यासाठी आपण टायकोडर्मा बरेचसे फवारणी घेतो आपण, परंतु काही शेतकरीचं म्हणणं असं आहे की याचं खत होते. हे तुमचं म्हणणं बरोबर आहे शेतकरी मित्रांनो. पाला पाचोळा आणि जे काही आपण हार्वेस्टरद्वारे Soyabin काढतो याचंही खत होते. तर याच परिस्थितीत आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. आता काही शेतकरी मित्र म्हणतात पेटवू नका, तर बोलूया आपण शेतकरी मित्रांनो. तर बघा, आज या सोयाबीनला शेतकरी मित्रांनो साधारण एकोणनव्वद झालेले आहे, एकोणनव्वद दिवस झालेले आहे. काही दिवसात आपल्याला Soyabin आता दहा ते पंधरा दिवसात हे Soyabin सोंगणीला येईल, कारण की वातावरणही पोषक आहे आजच्या कंडिशनला, आजच्या दिवसात हे वातावरण पोषक आहे, कारण की आज सकाळीच पाणी आला, एक शिरवा आला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, जमीन ओलीच आहे, सकाळीच पहाटे साडेसहाला शिरवा आला, कालपर्यंत पाणीच नव्हता. तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे शेतकरी मित्रांनो की काळी कचरा शेतातला पेटू नका. बघा शेतकरी मित्रांनो, बघ काय यावर्षी खूप पाणी आला, जिकडे तिकडे पाणीच पाणी आला आणि जमिनीमध्ये इतला ओलावा आहे की पाहिजे असा ओलावा आहे, म्हणजे जमीन सोकूनच नाही राहिली. म्हणजे जमिनीला आता काही जमीन कुठे कुठे तर पाझर फुटलेला आहे, विहिरी पूर्ण अक्षरशः पूर्ण भरलेले आहे. तर या जास्त ओलाव्यात काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये आता आपण Soyabin सोंगू, हार्वेस्टरने सोंगू, पूर्ण Soyabin कुटार शेतामध्ये पडते. हे जे काही शेंगा असतात, हे जे काही शेंगाचे फोत्रं असतात, जे काही काळी कचरा असते ना, जमीन ओली आहे, आपण काढून घेतो Soyabin, मग नंतर Soyabin म्हणजे शेत तयार करतो आणि नंतर आपण Soyabin चना पेरल्यानंतर आपण पाणी देतो, पुन्हा विहिरीतलं पाणी देतो. यानं काय होते शेतकरी मित्रांनो, जे काही चण्या चण्याचे जे काही बियाणं असते, जे काही काही सडलेलं नस नसतेच ते सोयाबीनचं कुटार आणि ते काळी कचरा ते सडते का इथल्या लवकर, त्यालाही काही का कालावधी लागतो नाही का, महिना लागते, दोन महिने लागते शेतकरी मित्रांनो, कारण की आता शेवटपर्यंत ते सडतच नाही.
तुम्हालाही अनुभव आलेला असेल, जे शेतकरी मित्र कुटार फेकतात सोयाबीनमध्ये, म्हणजे Soyabin निघाल्यानंतर चेण्यासाठी आता नांगरटी करतात किंवा पंजी मारतात, कुटार फेकून देतात, त्या शेतकरी मित्रांना अनुभव आलेला असेल, बुरशी येते शेतकरी मित्रांनो. कारण की हे सडण्यासाठी काही कालावधी लागतो आणि आपलं पाणी आणि जमिनीमधला ओलावा यानं काय होते, जमिनीमध्ये जास्त प्रमाणात बुरशी येते. आणि हे बुरशी काय होते शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये चेन्यावर सायसेरा नावाची बुरशी येते, फुजारियम नावाची बुरशी येते, जेणेकरून मूळ कूच, खोडसड असे सहजरित्या उपडून येते, ते झाडं पूर्ण मरतात. आणि चना हे पीक खूप नाजूक आहे नाही का, त्याले म्हणजे अशी जास्त ओलावा ज्या ठिकाणी बघा तुम्ही जिथं आता समजा आता सारखं तर राहत नाही, हार्वेस्टिंग करू आपण Soyabin हार्वेस्टिंग करू, मी का म्हणतो जाळून पेटून टाका, एकदा ते नष्ट जळल्याने पूर्ण नष्ट होते, पूर्ण नष्ट होते. आणि तुम्ही जर ते तसंच सोडू दिलं आणि त्याच्यात जर चना म्हणा गहू गहू म्हणा तर तसंच पेरला तर त्याच्यात नक्की बुरशी येईल शेतकरी मित्र. हा मी माझा अनुभव शेअर करतो. मला माहित आहे एक वेळेस असंच मी बारीक केलेलं होतं आणि बुरशी आली शेतकरी मित्रांनो. आणि माझ्या शेतामध्ये तुम्ही बघितलं असेल चेन्याचं कुटार होतं, ढीग मारलेले होते आणि मी चेना पेरलेले आहे. काही प्लॉटमध्ये तुम्हाला काही व्हिडिओमध्ये चेन्याच्या म्हणजे चेन्याच्या प्लॉटमध्ये सोयाबीनचा कुटारचा ढीग दिसेल बघा, तुम्ही फेकला नाही कारण की बुरशी येते आणि त्या सोयाबीनच्या कुटारामध्येच हुमणी अळी तयार होते शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही बघा अवकाळी पाणी येते, आपणही पाणी देतो स्प्रिंकलरनं, त्या कुटारात बघा बुरशी येते, हीट पकडते. तर तशाच प्रकारे आपल्या जमिनीमध्येही हीट पकडून बुरशी येऊन कमी जास्त पाणी होते आपलं आणि वरचा अवकाळी पाणी येते तर त्याच्यात बुरशी येते आणि झाडं मरायला लागतात शेतकरी मित्रांनो. आणि शेवटपर्यंत झाडं मरतात. आणि झाडाला म्हणजे हरभऱ्याच्या झाडाला घाटे लागले तरी घाट असे म्हणजे माल अवस्थेत ते मरून जाते. ते एक बुरशी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणूनच म्हणतो मी का बा यावर्षी खूप पाणी झालेलं आहे, जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे नाही का. तर यावर्षी काय करा तुम्ही शेतकरी मित्रांनो, चांगली खोलवाई करा, ऊन खाऊ द्या जमिनीला एक दोन दिवस, वरचा ओलावा पूर्ण सोकून जाणार, कारण की सूर्यप्रकाशामध्ये इतकी ताकद आहे शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि ह्या बरसातीमध्ये आलेला पाणी आणि हे अंदर आलेली जमिनीमध्ये आपली बुरशी म्हणजे बुरशीजन्य रोग या सूर्यप्रकाशामुळे कमी होतो. मग असे मग आपण उन्हाळ्यामध्ये का नांगरटी करतो, का खोलवाई करतो आणि का म्हणजे ऊन खाऊ देतो जमिनीला, कारण की बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी व्हासाठी जमिनीमध्ये जे काही कीटक असतात, जे काही अळीचे को अंडकोश असतात, कोश असतात, हे पूर्ण नष्ट होतात, याने बुरशी येत नाही. बघा तुम्ही आता ज्या ठिकाणी आता उन्हाळ्यामध्ये आपण पीक घेतो जिथे पाण्या पाणी राहते, पीक घेतल्यानंतर पाणी आलंच नाही का, तिथे बघा बुरशी येते. आणि ज्या ठिकाणी पीक राहतच नाही तिथे कोणतेच जीवाणू अणुनेणू राहत नाही शेतकरी मित्रांनो, कोणतीच बुरशी नाही, सोकली कोरडी राहते. जिथे पाणी आहे तिथे जीवन आहे शेतकरी मित्रांनो, जिथे पाणी तिथे सगळं जीवन आलं. बुरशी आली, पीक आहे आपलं, कीटकनाशक आहे, किड रसशोषण करणारी किडी आहे, सगळेच जीवजंतू येतात जिथे पाणी आहे तिथे. आणि जिथे काहीच नाही आहे तिथे काहीच नाही शेतकरी मित्रांनो, कोणत्या प्रकारची बुरशी नाही आहेत, पूर्ण माती मोकळी राहते. आता तुम्ही अवकाळीमध्ये बघा, आता आपण पराठी नेतो जानेवारी म्हणजे जानेवारी फरवरीमध्ये ज्या शेतकऱ्यांची पराठी निघाली, पराठी असतो आणि ते पाच सात दिवस जर अवकाळी पाणी राहिला आणि आपण नागर म्हणजे पराठी पळून टाकतो हिवपासनं आणि पाच सहा दिवस पाणी राहते शेतकरी मित्रांनो, खूप पाणी येते अवकाळी. आणि पराठी उपडलेली राहते वावरात, आपण शेतामध्ये येतो, वयानी येऊ देतो, मग नंतर आपण पराठ्या आपण वेचायला लावतो मजुराच्या सहाय्याने. तर तुम्ही बघा पराठीवर बुरशी येते, जिथे जिथे पाणी सांगलं तिथे तिथे नक्या नक्या जमा होतात, काही बारी बारीक कचरा जमा होतो, तर तुम्हाला बघा तिथं बुरशी जमा होते. काही वया म्हणजे वातावरण मोकळं झालं म्हणजे आपण पराठ्या व्हायला म्हणजे जमा नाही करत का, तिथंच बुरशी जमा होते पांढऱ्या कलरची. तसेच जर औषध आपल्या जमिनीमध्ये राहिले ह्या रब्बी हंगामात तर बुरशी येणार नाही का शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला याचं जर खत करायचं असेल ना तर काही तज्ज्ञ लोक सांगतात शेतकरी मित्रांनो, हे जे पाळा काळी कचरा पाला पाचोळा आहे तर हे जमा करून एका गड्ड्यात टाकून आपण त्याचं खत निर्माण करू शकतो शेतकरी मित्रांनो. असं जमिनीमध्ये असं पसरून पाणी देऊन होत नाही शेतकरी मित्रांनो, नक्की बुरशी येते. फेकून नका देऊ, एका गड्डा करा एका साईडले, त्यात तवा ते खत पोषक खत तयार होते आणि तिथे कुजलेलं खत नंतर फेका, त्याची बुरशी येत नाही शेतकरी मित्रांनो. आणि आता नियोजन, तणनाश तणनाशकाचं नियोजन, तुम्ही हरभरा पेरून द्या शेतकरी मित्रांनो. हरभरा पेरल्यानंतर तुम्ही प्रीमॅक्स मारू शकता, कोणतेही अजून बरेचसे आहे नाही का, उगवणपूर्ण तणनाशक तुम्ही मारू शकता पेरणीनंतर चोवीस घंट्याच्या आत, चना पेरणीनंतर. आणि एक डवरणीचा फेर नक्की द्या. ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये माझा प्लॉट आहे याच्यात कोणताच कचरा नाही आहे, काळी कचरा नाही आहे, काही नाही, याच्यात तणकट कमी येणार पण येणार नक्की नाही का, असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो. आणि यावेळेस चना एक दोन किलो तरी दाट पेरा, कारण पाणी भरपूर झालेलं आहे. असंच एक वर्ष पाणी भरपूर झालेलं होतं शेतकरी मित्रांनो, पूर्ण मररोग आलेली होती चण्यावर, मररोग जास्त येते. या जोपर्यंत ह्या वरच्या पाण्याची लेवल जमिनीमध्ये पूर्ण जमीन सोकणार नाही, हे पाणी आपल्या चण्याला आणि आपण पाणी देतो, यांना बुरशी येते शेतकरी मित्रांनो. तसं दर्यापूर साईडनं बघा, खोल चना पेरतात, पाणी देतच नाही, त्या एकाच पाण्यावर देतात, त्याच्यावर बुरशी फार कमी येते. तिकडेही मररोग राहते पण फार कमी राहते, तिकडे चांगल्या प्रकारे उत्पादन घेतात, तुम्हालाही माहित आहे शेतकरी मित्रांनो. आपली जमीन कसं आहे, पाणी धरून नाही ठेवत, म्हणजे ओलावा धरून नाही ठेवत, लवकर वयाने येते इकडे. कमी जास्त भारी जमीन, तिकडली भारी जमीन आहे, जास्त दीर्घकाळपर्यंत ओलावा टिकून ठेवतो. आणि हे चण्याचं पीक कमी पाण्याचं पीक आहे असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो. म्हणून सांगतो बा, आता प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन वेगवेगळं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव वेगवेगळा येतो, जमिनीचाही फरक पडते नाही का. म्हणून यावर्षी जास्त बुरशी येईल शेतकरी मित्रांनो, सायसऱ्या नावाची बुरशी येईल नाही का. ते बुरशी फार घातक आहे चण्यावर. चना पेरतो आपण, दहा दिवसातच तुम्हाला मररोग दिसते, मुळकूस दिसते नाही का, दिसते ना चण्यावर. तर हे रोखण्यासाठी आपल्याला शेतामध्ये जे काही आपण Soyabin सोंगतो तर ते कोणतंच काडी कचरा नको ठेवू शेतकरी मित्रांनो. अक्षरशः ते जमा करून अशा लाईना पट्ट्या पडतात. तसं माझे व्हिडिओ येणारच आहे शेतकरी मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओ टाकणार आहे. आणि शेवट काय आहे शेतकरी मित्रांनो, आपण जे काही नियोजन करतो या नियोजनाला थोडीशी निसर्गाची साथ पाहिजे थोडी, कारण की सूर्यप्रकाशही असला पाहिजे त्यावेळेस, पूर्ण जमीन सोकली पाहिजे काही ना काहीतरी. आपण लगेच पहिली वाई मारल्यानंतर तर पेरणी करू नये, पहिली वाई मारल्यानंतर जमीन ओलीच राहते, ते ज सोकली पाहिजे, नंतर दुसरी वाई होणार, कारण की ढे ढेकलं नक्की पडणार. ते ढेकलं ढेकलातनी आपण पेरणी करू का नाही, आणि लगेच दुसऱ्या दिवशी वाई मारू का नाही, कारण की मुरली पाहिजे, पूर्ण माती पाहिजे ना आपल्याला पेरणीला, जमीन समतोल पाहिजे, लेवल पाहिजे, तेव्हा आपली पेरणी यशस्वी होईल असं म्हणतो मी शेतकरी मित्रांनो. आणि यावर्षी थंडी, पाऊस तर भरपूर झाला, थंडीही पडणार, आणि थंडी पडली, जास्त थंडी पडली तर का होते, धुके पडतात, आणि जास्त धुके पडले तर काय होईल, बुरशी येईल त्याची आपल्या चण्यावर, घाटेगळ फुलगळ नक्की होईल नाही का. आणि धुके पडलं जास्त, ढगाळ वातावरण येईल, ढगाळ वातावरण तयार झालं की काही भागात पाणी येईल, असं वातावरण राहणार, अवकाळी पाणी येईल, काही सांगता येत नाही, वातावरण आहे समोरचं, निसर्गाचं वातावरण हे कोणी सांगू शकत नाही. हे सब आपले सगळे हे अंदाज असतात शेतकरी मित्रांनो, काही अंदाज सक्सेसफुल होतात आणि काही अंदाज अनसक्सेसफुल होतात शेतकरी मित्रांनो, असं म्हणतो बा मी शेतकरी मित्रांनो. नाही, यावर्षी खूप काळजीने आपल्याला दक्षताने चना पेरणी करावी लागेल, नाहीतर दुबार पेरणीची हे वेळ नक्की येणार.
बघा. तर आता काही शेतकरी मित्रांनो Soyabin बद्दलही विचारलं नाही का, Soyabin म्हणजे भरणार का बा? Soyabin भरते, फक्त ज्या भागात जास्तच पाणी झालेला असेल, अजूनही जमिनीमध्ये ओलावा कायम आहे, पलपल जमीन आहे, तिथे Soyabin भरणीला काय होते शेतकरी मित्रांनो, वेळ लागतो. कारण की जमिनीमधून पूर्ण मुळ्या पूर्ण दूर झालेला असतात, सोडलेल्या असतात जमीन सोयाबीनने, म्हणून ते Soyabin पिवळं पडतं, कारण की पोषक तत्व भेटत नाही आपल्या सोयाबीनला. जसं माझ्या परिसरात हे जे शेत आहे माझं, इथे पाच दिवस झाले पाणी आला आणि आज सकाळी सकाळी पाणी आला, तर साधारण पाणी आला, तर जमीन आवरली होती. बघा सोयाबीनमध्ये कसा फरक पडला, शेंगा भरून राहिल्या है ना, हे बघा शेंगा भरून राहिल्या. तर जास्त पलपल नाही पाहिजे, ज्या भागात जमीन जास्त पलपल आहे तिथे नक्की Soyabin पिवळे पडणार आणि Soyabin पोटलोळ होणार, तर उत्पादनात नक्की भरेल शेतकरी मित्रांनो. याला इलाज नाही आता, कारण की जसजसा कार्यकाळ सोयाबीनचा होतो होत राहतो, म्हणजे झाडाचं आयुष्यमानही खचत राहते आणि जमिनीमध्ये पलपल, त्याच कारणाने सोयाबीनची पानं पिवळे पडतात आणि पोषक तत्व नाही भेटत, म्हणून सोयाबीनचे दाणेही भरत नाही, पोटलोड होते शेतकरी मित्रांनो. या परिस्थितीत आपण काहीच करू नाही शकत. आणि फवारणी जर मारतो म्हटलं तर काय मारणार, सोयाबीनचे पानं तर पहिलेच पिवळे आहे नाही का, फवारणी करायलाही सोयाबीनची पानं हिरवे लागणार आपल्याला. तर हे वातावरणाचा निसर्गाचा भाग आहे शेतकरी मित्रांनो. आपल्याला जे काही नियोजन करायचं आहे ते आपण साठ ते सत्तर दिवसापर्यंत करतो. नंतर जे काही पंचवीस ते तीस दिवस आहे शेवटचा कालावधी, त्या कालावधीमध्ये आपण काहीच नाही करू शकत, जे काही निसर्गिक आपत्ती येत असेल तेव्हा. अशी परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो सध्यास. आता तुम्ही कमेंट करून सांगा का हे जे मी माहिती सांगितली ते योग्य आहे का नाही आहे. मी एक तुमच्यासारखा शेतकरी आहो आणि अनुभव शेअर करतो शेतकरी मित्रांनो, नाही का. आता आता रब्बी हंगामाला सुरुवात होणारच आहे, पंधरा दिवसात पकडून घ्या. असंच पाणी चालू राहिला तर आपली ही वाई बरोबर होणार नाही, नाही. कसा वाटला ह्या आजचा ब्लॉग शेतकरी मित्रांनो, नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.